नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. eknath shinde यांच्या गटात एक मोठी घडामोड. शिंदे गटाचे तब्बल 30 नगरसेवक थेट मातोश्रीवर दाखल झाले आहेत आणि त्यांची नावे देखील आता समोर आली आहेत. हे नगरसेवक काय संकेत देणार आहेत, पुन्हा एकदा सत्ताचे समीकरण बदलणार का, जाणून घेऊयात या बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. काल संध्याकाळी मुंबईत मातोश्री परिसरात अचानक राजकीय हालचालींना वेग आला आहे. काल शिंदे गटातील एक नाही, दोन नाही तर 15 नाही तर तब्बल मुंबईतील 30 नगरसेवकांनी थेट मातोश्रीवर दाखल झाले आहेत. uddhav thackeray यांच्यासोबत तासभर बैठकी झाल्या आहेत आणि या बैठकीनंतर मोठे चित्रही आता समोर आले आहे. नगरसेवकांनी शिंदे गटाबद्दल असंतोष व्यक्त केला आणि त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्हाला विचारलं जात नाही, आम्हाला किंमतच राहिलेली नाही आहे. मित्रांनो, सध्या 30 नगरसेवकांची नावं समोर आली आहेत. त्यातल्या त्यात काही महत्त्वाच्या वार्डाचे नगरसेवकांची लिस्ट सुद्धा आपण आता वाचून दाखवणार आहोत. त्यात 1 नंबरवर आहे साक्षी पाटील, वार्ड क्रमांक 45, 2 वर आहेत गणेश सावंत, वार्ड क्रमांक 72, 3 नंबरवर आहेत वैशाली जाधव, वार्ड क्रमांक 98, तर 4 नंबरवर आहे प्रमोद म्हात्रे, वार्ड क्रमांक 105. नंतर नंबर येतो तो म्हणजे सारिता नाईक यांचा, त्यांचा वार्ड क्रमांक आहे 57. नंतर नंबर येतो संतोष पवार यांचा वार्ड क्रमांक आहे 86. नंतर नंबर येतो किरण चव्हाण यांचा वार्ड क्रमांक आहे 65. हे eknath shinde यांचे शिवसेनेतील नगरसेवक जे महत्वाच्या वार्डात राहतात. मित्रांनो, या नगरसेवकांचं म्हणणं एकच आहे की eknath शिंदेनी पक्ष सोडला खरा, पण आम्हाला कुठलीही भूमिका दिली नाही. स्थानिक पातळीवर काम करताना आम्हाला मतदारसंघात तोंड दाखवायला देखील आता अवघड झालं आहे. मतदारसंघातील काही लोक आम्हाला गद्दार या शब्दाने बोलू लागले आहेत, असे या नाराज नगरसेवकांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे uddhav thackeray या सर्व नगरसेवकांचे शांतपणे ऐकून घेतलं आणि स्पष्ट आश्वासन दिलं, शिवसेना तुमचं घर आहे, सन्मान आणि ताकद दोन्ही येथे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, हा प्रवेश येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनाने खूप महत्त्वाचा मानला जात आहे, कारण येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटासाठी मोठी पावती ठरणार आहे, तर दुसरीकडे शिंदे गटातील फुटीसाठी हा मोठा धोका ठरणार आहे. भाजपासाठीही हे डोकेदुखी ठरू शकते, कारण मुंबईतील राजकारणात या नगरसेवकांची ताकद खूप मोठी आहे. या 30 नगरसेवकांचा पुढचा अधिकृत प्रवेश कधी होणार, ठाकरेंकडून त्यांच्यावर कोणती भूमिका दिली जाते, शिंदे गटात आणखी मोठी फूट पडणार का, ही सगळी उत्तरं येत्या काही दिवसात स्पष्टच होणार आहे. पण मित्रांनो, ही बातमी म्हणजे शिंदेसाठी जोरदार इशारा आहे. मातोश्रीवर पुन्हा लोक एकत्र येत आहेत आणि हीच खरी शिवसेना पुन्हा उभारताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नगरसेवकांनी घेतलेला निर्णय योग्य आहे का? शिंदे गटात अजून किती फूट पडणार? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.